सर, तुम्ही एक इंटरेस्टिंग मांडणी करत असता की भाजपचे जे सर्वोच्च नेते आहेत, म्हणजे माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी असोत किंवा लालकृष्ण अडवाणी असोत, नरेंद्र मोदी, हे भाजपचे अगदी गाजलेले नेते देशपातळीला आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचे संबंध कसे राहिले आहेत हे तुम्ही सांगताय. तेव्हा 2004 मध्ये जेव्हा अटल बिहारी वाजपेयींच्या भाजपचा पराभव झाला भारताच्या निवडणुकीमध्ये, इंडिया शायनिंग हे सपशेल फेल गेलं, पण त्याबरोबरच संघ सुद्धा भाजपच्या बरोबर तेवढा नव्हता म्हणून भाजपला पराभव पत्करावा लागला आणि त्याचीच पुनरावृत्ती कुठेतरी नरेंद्र मोदींना बहुमत न मिळण्यामध्ये आत्ता 2024ला सुद्धा झाली. तुम्हाला काय वाटतं, कसे संबंध राहिले आहेत अटल बिहारी वाजपेयी, नरेंद्र मोदी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे?
मी नेहमी हे म्हणत असतो की 2004 मध्ये जे एक लोकांनी विश्लेषण त्यावेळेला केलं होतं की इंडिया शायनिंगमुळे भाजपाचा पराभव झाला, मला तसं वाटत नाही. कारण माझं जे काही त्यावेळेला संघाच्या काही वरिष्ठ लोकांशी बोलणं व्हायचं आणि जी काही परिस्थिती त्यावेळेला निर्माण झाली होती त्याचं जर आपण त्याचा अभ्यास केला तर आपल्याला असं लक्षात येतं की संघ आणि वाजपेयी सरकार यांच्यामध्ये जो एक दुरावा आणि प्रचंड तणाव झाला होता, म्हणजे केवळ संघ आणि वाजपेयी सरकार नाही तर संघाच्या संलग्न संस्था सुद्धा वाजपेयी सरकारवर खूप हल्ले करत होत्या. म्हणजे भारतीय मजदूर संघाचे त्यावेळेचे जे प्रमुख होते दत्तोपंत ठेंगडी, त्यानंतर विश्व हिंदू परिषदेचे अशोक सिंघल, स्वतः सरसंघचालक के सुदर्शनजी त्यावेळेचे, हे सगळे वाजपेयी सरकारवर डायरेक्ट टीका करत होते. ती संघाची पद्धत नाही आहे, पण तरी सुद्धा अशा प्रकारची टीका जाहीरपणे वाजपेयी सरकारवर त्यांच्याकडनं असे हल्ले झाले, आपण ते बघितलं आहे. आणि त्यानंतर 2004 मध्ये ज्या निवडणुका झाल्या त्यात संघ पूर्णपणे विड्रॉ झाला होता आणि म्हणून वाजपेयी सरकार पडलं असं माझं मत आहे. कारण त्याच्या संघाच्या एका वरिष्ठ नेत्याशी माझं ज्याला बोलणं झालं त्याला त्यांना मी विचारलं की वाजपेयी सरकार का पडलं, तेच नाही, त्यांनी मला विचारलं की तुम्हाला काय वाटतं वाजपेयी सरकार कशामुळे पडलं. म्हटलं बहुतेक लोक असं म्हणतात की इंडिया शायनिंग मुळे त्याचा अतिरेक झाला आणि लोकांनी त्यांना रिजेक्ट केलं. तर ते म्हणाले की असं नाही आहे, वाजपेयी सरकार पडलंच मुळात हिंदुत्वाची त्यांनी कदर केली नाही म्हणून. तर हिंदुत्वाची कदर केली नाही म्हणून वाजपेयी सरकार पडलं हे संघाचा अतिशय वरिष्ठ एक विचारक सांगतो. याचा अर्थ असा आहे की संघाने वाजपेयी सरकार पासून आपलं जे त्यांचं जे समर्थन होतं ते मागे घेतलं, म्हणजे संघाचे लोक मैदानात उतरलेच नाही त्याही वेळेला. पण त्याच्यानंतर झालं असं की सरकार पडलं आणि 10 वर्ष सत्तेच्या बाहेर राहावं लागलं भाजपला. त्यापासून संघाने धडा घेतला, त्यापासून संघाने धडा शिकला आणि त्यापासून नरेंद्र मोदी सुद्धा अलर्ट झाले. म्हणजे त्यांना तो अनुभव संघापासून जो भाजपला जो फटका बसला त्याचा अनुभव त्यांच्या गाठीशी होता. त्याच्यामुळे जेव्हा ते पंतप्रधान झाले तेव्हापासून ते आजपर्यंत संघाशी अतिशय कठोरपणे त्यांनी संघापासून एक अंतर राखून ते राहिले की यांच्याशी यांना आपण दूर ठेवलं पाहिजे असं कुठेतरी त्यांच्या मनात होतं आणि यांना आपल्यावर आपण हावी होऊ दिलं नाही पाहिजे, हा कुठेतरी त्यांचा अप्रोच होता संघाच्या बाबतीत, कारण 2004चा अनुभव त्यांच्या गाठीशी होता असं माझं आकलन आहे.